हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आज पुन्हा एक मी तुमच्याकरिता नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा नवीन व्हिडिओ आहे दिवाळी स्पेशल दाराचं तोरण, ते पण उलनपासून. मैत्रिणींनो, मी एक छान मोठ्या साईजचं दाराचं तोरण कसं बनवायचं ते पण उलनपासून, याचं पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मैत्रिणींनो, हे जे तोरण आहे अगदी आपण मार्केटमधून घेऊन आणतो फुलांचा तोरण, त्याप्रमाणे हा तोरण बनलेला आहे. मैत्रिणींनो, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज. मैत्रिणींनो, स्किप नको करा, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघू.
हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज मी बनवणार आहे उलनपासून दाराचं तोरण. मैत्रिणींनो, त्याकरिता मी तोरणची रुंदी ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली 9 इंच 9 इंच आहे, ओके. आणि लांबी मी 3.5 फूट ठेवलेली आहे. जनरली आपले डोअर 3 फूट किंवा 3.5 फुटाचे राहते, त्याच्यामुळे एक एक इंच एक्स्ट्रा यायला पाहिजे, 2-2 इंच. त्यासाठी मी याची लांबी 3.5 फूट ठेवलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, मी आता याचं इक्वल पार्ट करून घेते आणि पुढची डिझाईन काढते यावर. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार मी एक एक पार्ट 7-7 इंच घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकत आहे. पहिले मी इक्वल पार्ट करते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे आपण जे उलनपासून दाराचं तोरण बनवत आहोत हे छान मोठं आहे, मोठ्यामध्ये बनवत आहे. 3.5 फूट याची लांबी आहे आणि 9 फूट याची रुंदी घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगितलंच आहे. मी अशा प्रकारे कार्डबोर्डचं एक शेप कापून घेतलेला आहे, कारण की जे मी डिझाईन बनवत आहे ती कमी जास्त नाही व्हायला पाहिजे. आणि मी हे सेम अंतरावर मार्क पण करून घेतलेला आहे. आतमध्ये मी एक छोटं सर्कल पण काढून घेतलेलं आहे. I hope तुम्हाला दिसत असणार. त्यानंतर आता मी हे तुमच्यासोबत मोठं सर्कलनी असं ड्रॉ करून घेणार. बघू शकत आहे तुम्ही. मैत्रिणींनो, मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, उलन मॅटचं जे रांगोळीबद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन दिली होती त्यामध्ये सांगितलं होतं की आपण असं जर कार्डबोर्डनी शेप करून घेतलं त्यानंतर आपल्याला आपलंच काम करायला खूप सोपं जाते. हे बघू शकत आहे तुम्ही, हे मोठ्या दरवाजाचं छान असं मोठं तोरण बनून रेडी होणार आहे. त्यामध्ये याचं मेजरमेंट पण आपल्याला योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. बघत आहे तुम्ही अशा पद्धतीने. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार. अशा पद्धतीने मी पूर्ण ड्रॉ करून घेते. त्यानंतर मला आतमध्ये पण मी एक हाफ सर्कल असं ड्रॉ करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी आता उलनचं काम चालू करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण बघा की मी कशा पद्धतीने उलनचं कलर कॉम्बिनेशन वापरत आहे, हे सगळं तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं ग्रीन कलरच्या उलनचं काम पूर्ण झालेलं आहे. हे बघू शकत आहे तुम्ही, सगळं सेम बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर मी यामध्ये हे येल्लो डार्क कलरचं मी उलननी काम करणार आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे मी 3-3 लाईन घेतलेल्या आहे ग्रीन कलरच्या. त्यानंतर मी डार्क येलो कलरचं उलनचं काम चालू केलेलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मैत्रिणींनो, या दिवाळीला तुम्ही अशा टाईपचं तोरण बनवून नक्की आपल्या समोरच्या दरवाजाला लावू शकता, जे एंट्रन्स दरवाजा असते त्याला. मैत्रिणींनो, हे तयार झाल्यानंतर रिअल फ्लावरचं जे तोरण राहते, आपण जे मार्केटमधून घेऊन आणतो त्या टाईपचं दिसणार आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. मैत्रिणींनो, तुम्हाला तर मार्केटमध्ये अशा टाईपच्या तोरणचे रेट तर माहीतच असणार. तुम्ही स्वतःकरिता तोरण बनवत असणार तर नक्की उलनचं तोरण ट्राय करा. हे दीर्घकाळ टिकणारं पण आहे, म्हणजे रियुजेबल पण आहे, वॉश पण करू शकता तुम्ही. मी थोडं मोठ्या साईजचंच घेतलेलं आहे हे तोरण. याला उलन पण भरपूर लागणार आहे, ग्लू स्टिक पण भरपूर लागणार आहे याला. मैत्रिणींनो, मी आता पूर्ण हे आपल्या डार्क येलो कलरचं उलनचं काम करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे जे आहे मी तोरण, दाराचं तोरण जे बनवत आहे त्याच्यामध्ये मी थोडं डिझाईन चेंज केलेली आहे. मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की असं असं पूर्ण करत आलेली आहे, पण त्यामध्ये मी आता चेंज केलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे साईडचं जे हाफ सर्कल आहे ते काढून, मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे दरवाजाचं तोरण मी अशा प्रकारे रेडी करत आहे. मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की मी असं असं पट्टी करत चालली आहे उलनचं काम, पण मला ते नको वाटलं, त्याच्यामुळे मी हे बाजूचं काढून घेतलं आणि मी वरनं 3-3 लेअर उलनचं दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही 1 2 3 असं पूर्ण बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, असं मी केलेलं आहे. आता त्यानंतर मी हे जे आतमध्ये आहे, आतमध्ये आता मी उलनचं काम करणार आहे. तर सर्वात प्रथम मी या कलरचं उलन घेणार आहे. ओके, तर या कलरच्या उलननी मी 3-3 लाईन देणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं 3 लेअर ग्रीन कलरचं आणि 3 लेअर झाले आहे डार्क येलो कलरचं. त्यानंतर मी यामध्ये लाईट येलो कलरचं उलनचं काम चालू केलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार. छान असं आपल्याला हे लावल्यानंतर छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही. आता मी येलो कलरचे 2 लाईन घेणार आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी पिंक कलरचं 2 लाईन करणार आहे.
छान असं आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. हे छान मोठं असं आपलं दरवाजाचं तोरण बनणार आहे दिवाळी स्पेशल. मैत्रिणींनो, हे बनल्यानंतर अगदी मार्केटमधून जसं फुलांचं तोरण आपण घेऊन येतो ना, रेडीमेड फुलांचं जे रेडी असते फुलाच्या दुकानामध्ये, अगदी तसं आपल्याला हे दिसणार आहे. पण हे आपलं रियुजेबल आहे, तुम्ही यांना नंतर पण यूज करू शकता, दिवाळीमध्ये पण यूज करू शकता, नंतर पण यूज करू शकता. त्यानंतर मी लाईट पिंक कलर घेत आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. मैत्रिणींनो, पूर्ण दाखवणं शक्य नसते, व्हिडिओ खूप मोठं होते, त्यामुळे मी तुम्हाला एक दाखवते. आशा करते मैत्रिणींनो की तुम्हाला मी हे जे दाखवत आहे ते समजत असणार. छान असं प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको मैत्रिणींनो. हे बघा, अशा टाईपने आपल्याला पूर्ण लावत जायचं आहे छान, आणि त्यासोबत सोबत असं प्रेस पण करत जायचं आहे. त्यानंतर मी हे डार्क रेड कलर, या आपण कत्था कलर बोलतो, आमच्याकडे असं बोलतात, तुम्ही याला मेहरून कलर पण म्हणू शकता. हे बघा, त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं. मैत्रिणी बघत आहे मी एकसाथच सगळं कट करणार आहे, त्यांनी काम आपलं खूप सोपं होते. त्यानंतर मधामध्ये मी व्हाईट कलरचं बघू शकत आहे, मी 2 राऊंड करणार आहे, कारण की हे व्हाईट कलर थोडं पातळ दिसते म्हणून, छान दिसायला पाहिजे म्हणून. I hope तुम्हाला समजलं असेल मैत्रिणींनो. त्यानंतर कट करून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे हाफ सर्कलवालं उलनचं काम पूर्ण झालेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचं आहे जे साईडला जे एवढं भाग बाकी आहे ना, यामध्ये आता आपल्याला उलनचं काम करायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, यामध्ये मी साईडला हे जे आहे साईडला यामध्ये ग्रीन उलनच्या 3 लाईन देणार आहे. I hope तुम्हाला समजत असेल. अगदी काटाने घ्यायचं आहे मैत्रिणींनो, असं वाटलं पाहिजे की जे आपण आंब्याच्या पानाचं बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला असं वाटायला हवं. मैत्रिणींनो, खूप असं छान आपलं हे दाराचं तोरण बनवून रेडी होणार आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं ग्रीन कलरचं 3 लाईन लावून झालेलं आहे. मैत्रिणींनो, हे बघत आहे कलर कॉम्बिनेशन, यानुसारच आपल्याला 3-3 उलनच्या लाईन देऊन असं कलर कॉम्बिनेशन इकडे कंप्लीट करायचं आहे, पण ते स्टेप बाय स्टेप तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहे की या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपल्याला हे कलर कॉम्बिनेशनमध्ये असं उलन लावत जायचं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ समजत असणार. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे आपलं युनिक असं उलनचं तोरण बनून रेडी होत आहे मैत्रिणींनो. खूपच सुंदर असं दिसणारं तोरण आहे, नक्की तुम्ही ट्राय करा मैत्रिणींनो.
हे एकदा बनवलं तर तुम्ही याला नेहमी यूज करू शकता, वॉशेबल पण आहे. हे बघा मैत्रिणींनो, या टाईपचे मी स्टेप बाय स्टेप ग्रीन पासून जे सुरू केलेलं आहे ते इथपर्यंत गेलेलं आहे, तुम्ही बघू शकत आहे. ज्या पद्धतीने मी हाफ सर्कलमध्ये केलेलं आहे त्याच पद्धतीने मी इथे करत आहे. तुम्हाला समजत असणार मैत्रिणींनो. हे बघा, पण तिथे आपण 2-2 लाईन लावलं होतं उलनच्या, पण इथे आपल्याला 3-3 लावायचं आहे. मैत्रिणींनो, व्हाईटच्या साईडला पुन्हा थोडी जागा उरली आहे, तर त्यामध्ये मी ग्रीन कलरच्याच उलनचं यूज करत आहे हे फिल करण्यासाठी. बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो, हे बघा अशा टाईपचं आपलं हे उलनचं काम झालेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही. आता यानंतर याच्यामध्ये अजून एक काम करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे आपलं हे तोरण रेडी झालेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही पूर्ण. आता यामध्ये आपल्याला एक काम करायचं आहे, हे जे एक्स्ट्रा जे कापड आहे बेसचं ते आधी कट करून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, ते मी आधी कट करून घेते, त्यानंतर आपण पुढची स्टेप करू. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे आता या प्रकारे आपल्याला इथे बेल लावायचे आहेत. मी याकरिता मोठ्या साईजची बेल घेतलेली आहे, याकरिता मी छोट्या साईजची बेल घेतलेली आहे आणि हे जे मधातलं जे पोर्शन आहे त्याकरिता मी मोठ्या साईजची बेल घेतलेली आहे. चला तर मैत्रिणी आपण लावून घेऊ. मैत्रिणींनो, हे जे बेल्स असतात ना, हे आपल्याला मार्केटमध्ये डझनच्या हिशोबाने मिळून जातात. हे बघा, मी अशा टाईपने लावत आहे. मी आधी पण व्हिडिओमध्ये शेअर केलेली होती माहिती की हे बेलचं लटकन कसं लावायचं. अगदी मी सोपं ठेवलेलं आहे, जास्त मणी नाही यूज केलेले आहेत, त्याने जास्त लांब झालं असतं माझं हे. त्यानंतर असं मधोमध शिवून घ्यायचं आहे आपल्याला, हे बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपलं हे युनिक असं तोरण बनून रेडी होणार आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला सगळं लावून घ्यायचं आहे. चला तर मी पूर्ण लावून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे याप्रमाणे आपल्याला ह्या छोट्या छोट्या बेल्स लावायच्या आहेत अशा मोती आणि गोल्डन मनीसोबत. I hope तुम्हाला समजत असेल, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर मैत्रिणींनो, हे जे आहे मधलं पोर्शन, दोन हाफ सर्कलच्या मधलं पोर्शन, त्यामध्ये मी अशी एक मोठी बेल लावलेली आहे. मी आधी पण सांगितलं होतं, अशा टाईपची बेल लावलेली आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, याला आपल्याला असं मधनं शिवायचं आहे. हे बघा, बघू शकत आहे तुम्ही, हे असं पकडलेलं आहे, हे मोठ्या बेलचं मी मोती लावलेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर आपण याचं मधनं पकडायचं आणि सुईनीच करायचं मैत्रिणींनो, सुईनी शिवून घेत आहे. हे आपण तुम्ही चिपकू पण शकता, पण मी सुईनीच करत आहे. I hope तुम्हाला समजत असेल. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला ही अशी बेल लावून घ्यायची आहे. मी धागा कट करून घेते. बघा मैत्रिणींनो, अशा टाईपचे हे दरवाजावर लावलं की एकदम बरोबर प्रॉपर सेट होते मैत्रिणींनो. चला तर मैत्रिणींनो, आता मी या साईडला पण बेल्स लावून घेते अशा टाईपची पूर्ण. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज मैत्रिणींनो सबस्क्राईब करा चॅनलला.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये आपलं हे दरवाजाचं तोरण रेडी झालेलं आहे. बघू शकत आहे तुम्ही, याचं हे फायनल लुक आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, याच्यामध्ये तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर ह्या पॅचमध्ये तुम्ही जे बाजारात जे रेडीमेड आपल्याला स्वास्तिकचे किंवा ओमचे जे साईन मिळतात ते पण तुम्ही यामध्ये चिपकवू शकता. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. बघू शकता मैत्रिणींनो, हे माझं दरवाजाचं तोरण रेडी झालेलं आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.